या ठिकाणी मी आपण सगळ्यांनी माननीय तहसीलदार साहेबांचे टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर इरिगेशनचे डेप्युटी इंजिनियर पाटील साहेब यांचे सुद्धा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. प्रोबेशनरी तहसीलदार माननीय जंगम साहेब या सगळ्या यांचेही टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी विनंती करतो. आज या ठिकाणी सांगायला आनंद असा आहे की आपल्या राजे आपण जी मागणी केली होती की राजेवाडी तलावाचा समावेश झे कठापूर योजनेत करावा, या संदर्भामध्ये प्रांत मॅडमनी, तहसीलदार साहेबांनी, इरिगेशनचे पाटील साहेबांनी खूप चांगली फॉलोअप घेतला त्या त्या डिपार्टमेंटचा आणि CEC EDशी त्यांची चर्चा झाली, माझीही चर्चा झाली. आणि विषय असा आहे की आपल्याला जे पुढे घेऊन जायचं आहे तिथं जी मिटिंग ED किंवा याच्या कार्यालयात झाली तर त्याचं क्षेत्रीय अहवाल, क्षेत्रीय इनपुट हे पुन्हा एक्झिक्युटिव्ह आणि SCच्या मिटिंगमध्येच पुन्हा समावेश करावा लागणार आहे. डबल डबल घेण्यापेक्षा आम्ही ह्या विषयासाठी आम्ही खास बैठक लावतो म्हणले तर ती म्हणले SC ऑफिसला आपण चर्चा केली तर सुपरिटेंडंट इंजिनिअरच्या ऑफिसला त्या ठिकाणी सातारला बैठक लावायचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर त्या बैठकीला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर आणि सगळा त्यांचा स्टाफ उपस्थित राहील. आपलंही शिष्टमंडळ सगळ्या तिथे बैठकीला येता येणार नाही, आपलेच शिष्टमंडळ आपण तयार करून त्या बैठकीला आपण उपस्थित राहायचं आहे. आणि आज ही प्रोसेस खऱ्या अर्थानं आपली सुरू झालेली आहे ऑफिशियल, त्यामुळं आपलं पहिल्या टप्प्यातलं यश आहे म्हटलं तर मला असं हे वावगं वाटणार नाही. त्याबद्दल मी आता एक्झिक्युटिव्हनी पत्र पाठवलेलं आहे, आपल्याला बैठकीचं नियोजन केलेलं आहे. फक्त ते शेड्यूल्ड करायला त्यांनी तारीख त्या 4-5 दिवसात शेड्यूल करतील ते, तर आपण पण थोडीशी 10-15 दिवस वेळ दिला पाहिजे त्यांना आणि त्या दृष्टीनं ते शेड्यूल करतील. माननीय तहसीलदार साहेब आणि पाटील साहेब यांच्या हस्ते आपण ते पत्र घ्यायचं आहे. तत्पूर्वी तहसीलदार साहेबांना विनंती करतो की 2 मिनिटं आपण मार्गदर्शन करावं.
सन्माननीय कदम साहेबांनी सकाळपासून फॉलोअप घेऊन, खरं तर अवघड होतं हे, परंतु खूप चिकाटीनं हे करून सगळ्यांची SC साहेब असतील, CA साहेब असतील यांच्यापर्यंत फॉलोअप घेऊन आत्ताची मीटिंग जी आहे ती शेड्यूल केलेली आहे. ही मीटिंग सर्कल लेवलला मीटिंग झाल्यानंतर त्यामध्ये आपले मुद्दे आणि सर्कल लेवलचे जे मुद्दे आहेत तर त्यांच्यावरती एकत्रित अहवाल तयार होऊन त्याची मिनिट्स तयार होतील आणि ते वरती पाठवले जातील, त्या ठिकाणी परत मिटिंग शेड्यूल होतील. तर या अनुषंगानं ई साहेबांनी जे पत्र दिलेलं आहे ते पत्र घेऊन त्यांचे डिपार्टमेंटचे डेप्युटी इंजिनियर पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर मी पाटील कदम साहेबांना विनंती करतो की आता आपण ज्या उद्देशाने या ठिकाणी जमलेलो होतो त्या उद्देशाची पूर्ती आता झालेली आहे, तर कृपया आपण जे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी घेतलेलं होतं ते कृपया मागं घ्यावं अशी मी प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि पाटील साहेबांना विनंती करतो की एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांच्याकडून जे पत्र आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते कृपया कदम साहेबांना द्यावं.